गत वर्षात झालेल्या अपघाताचे आकडे हे धक्कादायकच आहेत, परंतु पुन्हा आता या नव्या वर्षात अपघाताच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे सुरक्षेचा महत्त्वाचा प्रश्न पुन्हा उपस्थित होतोय. बुलढाणा जिल्ह्याच्या घाटाखालच्या परिसरात मागील काही दिवसांपासून तर अपघाताची मालिका सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. संग्रामपूरच्या बावनबीरजवळ राज्य परिवहन मंडळाची बस पुलावर अडकली. खाली मृत्यू आणि पुलावर टांगलेले शेकडो जीव असं हे भीतीदायक चित्र होतं. या घटनेला तीन दिवस उलटले तर पुन्हा एक मोठा आणि एक विचित्र अपघात समोर आला. खामगाव अकोला मार्गावर तेरा जानेवारीच्या दुपारी हा एक अपघात घडला आणि सी सी टी व्हीच्या माध्यमातून हा अपघात दुपारी उघडकीस आला आहे. एम एच अठ्ठावीस बी के सहासष्ट एकोणऐंशी या क्रमांकाची एक चारचाकी भरधाव वेगाने आली. कारची एक बाजू डिवायडरला धडकल्याने ती एकदा नाही, दोनदा नाही तर तीन वेळेस पलटली. चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचं दिसतंय. अशा विचित्र अपघातात कार चालकाला जास्त दुखापत झाली नाही हे सुदैव, पण अपघाताचा हा थरार पाहून तुमच्याही अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाही.